केवळ राज्यातल्याच नव्हे तर राज्यासह देशातल्या शिक्षक, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी आज आपण एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. पी एफचे पैसे मिळवण्यासाठी जो त्रास शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना होत असतो तो कमी होण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल हे उचलल्या गेलेलं आहे. पाच लाख रुपयापर्यंतची रक्कम काढण्याच्या अनुषंगाने प्रक्रिया ही सुलभ करण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी आज आपण दैनिक लोकमतच्या सौजन्याने जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ देशातल्या आठ कोटी लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांचं पी एफचं अकाउंट आहे त्यांच्या संदर्भातील ही आनंदाची अशी वार्ता आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक वार्ता, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब्स करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. प्रस्तुत बातमी दैनिक लोकमतच्या नागपूर आवृत्तीमध्ये पान क्रमांक पाचवर सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. बातमीचे शीर्षक आहे, एप्रिलपासून पी एफचे पैसे यू पी आयद्वारे काढता येणार. पाच लाखापर्यंतची मर्यादा, आठ कोटी जणांना दिलासा, पंचवीस टक्के रक्कम खात्यात आवश्यक. लोकमत न्यूज नेटवर्कची ही बातमी आहे नवी दिल्लीवरून. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने अर्थात ई पी एफ ओने आपल्या आठ कोटी सभासदांना नवीन वर्षाची मोठी भेट दिली आहे. आता पी एफचे पैसे काढण्यासाठी कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची किंवा क्लिष्ट ऑनलाईन अर्जाची प्रतीक्षा करण्याची गरज उरणार नाही. येत्या एप्रिल महिन्यापासून कर्मचारी थेट यू पी आयद्वारे आपल्या पी एफ खात्यातून पैसे काढू शकणार आहेत. ही रक्कम अवघ्या काही मिनिटात थेट बँक खात्यात जमा होईल. काय आहे नेमकी नवी सुविधा? सध्या पी एफ काढण्यासाठी दावा दाखल करावा लागतो, ज्यासाठी किमान तीन ते सात दिवसांचा कालावधी लागतो. मात्र नव्या प्रणालीत कर्मचारी आपल्या यू पी आय पिनचा वापर करून सुरक्षितपणे व्यवहार करू शकतील. यासाठी ई पी एफ ओ सध्या सॉफ्टवेअरमधील तांत्रिक त्रुटी दूर करण्याचे काम करत आहे. आजार, शिक्षण, लग्नासाठी काढा पैसे.
यापूर्वी ऑटो सेटलमेंट प्रक्रियेची मर्यादा एक लाख रुपये होती, ती आता वाढवून पाच लाख रुपये करण्यात आली आहे. आजारपण, शिक्षण, लग्न किंवा घर खरेदी यासारख्या तातडीच्या गरजांसाठी कर्मचारी ही रक्कम झटपट मिळवू शकतील. दैनिक लोकमतच्या नागपूर आवृत्तीमध्ये आलेली ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. आजारपण, शिक्षण, लग्न किंवा घर खरेदीसारख्या महत्त्वाच्या कामासाठी आता पी एफची रक्कम काढणे सोपे होणार आहे. ऑटो सेटलमेंटची प्रक्रिया पूर्वी एक लाख रुपयापर्यंत मर्यादित होती, आता ती वाढवून पाच लाख रुपये करण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी यांच्यासाठी ही एक आनंदाची अशी वार्ता आहे. पाच लाख रुपयापर्यंतची मर्यादा असणारा आठ कोटी जणांना हा एक महत्त्वाचा असा दिलासा आहे. प्रस्तुत बातमी या ठिकाणी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.